शिवाजी महाराजांचा, छत्रपती शाहू महाराजांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा. महारवतन जमिनी वापिस करा, वापिस करा. एकनाथ खडसे, एकनाथखडसे, एकनाथखडसे, एकनाथखडसे मुर्दाबाद, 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 एक मुर्दाबाद, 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 अरे मुर्दाबाद, मुर्दाबाद, अरे वापस करा, वापस करा, अरे वापस करा. निषेध असो, निषेध असो, अरे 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 निषेध असो, निषेध असो, मुर्दाबाद, मुर्दाबाद. आमच्या जमीन वापिस केल्याच पाहिजे, महार जमीन वापिस केल्याच पाहिजे, अरे महार जमीन वतनी मिळाल्याच पाहिजे. अरे महान जमीन, अरे मुर्दाबाद, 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 मुर्दाबाद. अरे महार जमीन वतन मिळाल्याच पाहिजे, महार जमीन वापिस मिळाल्याच पाहिजे. शासनाची दिशाभूल करणारे एकनाथखडसे मुर्दाबाद, मुर्दाबाद, शासनाची दिशाभूल करणारे एकनाथखडसे मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शाहू महाराजांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा.
असताना जळगावातही अशाच प्रकारे महारवतनांच्या जमिनी संदर्भातलं प्रकरण समोर आलेलं आहे. आज रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया तर्फे आंदोलन करण्यात आलं. काय नेमकं आंदोलन आहे आणि कोणाच्या कोणी हे जमिनी हे केलंय?
साधारण वीस बावीस वर्षापूर्वी मानपूर तालुका भुसावळ येथील कैलास तुकाराम तायडे, संतोष सीताराम तायडे, सौरभ तायडे यांच्या परिवाराची ही महारवतनाची जागा तापी पूर्णा सहकारी साखर कारखाना याच्या नावाखाली या ठिकाणी चालू व्हावा याच्या नावाखाली या राज्याचे माजी मंत्री एकनाथराव खडसे यांनी कवडीमोल भावामध्ये मगाशी मुक्ताईनगरचे आमदार चंदूभाऊ पाटील यांनी सांगितले की यामध्ये माजी आमदार गुरुमुख जगवानी यांची जरा टीमने ही जागा अत्यंत कमी भावामध्ये की या ठिकाणी आपण सारखा साखर कारखाना सुरू करावा आणि त्या साखर कारखान्यामध्ये दलित मुलं, तुमची जे मुलं असतील त्या ठिकाणी त्यांचा मी समावेश करून घेऊन या बोलीवर कवडीमोल भावामध्ये ती जमीन त्यांनी नावावर करून घेतली. शारदा एकनाथ खडसे या नावावर त्यांनी केलेली आहे आणि आजही त्या जागेवर कोणताही साखर कारखाना स्थापन झालेला नसून अत्यंत ही दिशाभूल एकनाथराव खडसे यांनी केली आहे. याचा निषेधार्थ की ते जमीन त्यांनी त्या लोकांना वापस करावी, की त्यांची ती जमीन आहे की एक अत्यंत कमी मो-, मोबदल्यामध्ये जमीन त्यांनी खरेदी केलेली आहे. आपण पाहत असणार की कोरेगाव येथील जे महारवतनची जमीन आहे की पार्थ पवारचा विषय असेल, अजित दादांचा त्यामध्ये काही विषय असेल, त्यासाठी एकनाथराव खडसे हे म्हणतात की त्यांना राजीनामा त्यांचा घ्यावा. परंतु तुम्ही जळगावमध्ये काय बोंब पाडलेली वीस वर्षापूर्वी, पहिले अगोदर तुम्ही त्या लोकांसमोर याव्या, दलित समाजासमोर यावा आणि ती महारवतन जमीन त्या लोकांना द्याव्या. आज आपल्या माध्यमातून मी सांगतो की त्या लोकांनी ब-, दोन तीनदा इथे आंदोलन केले, परंतु एकनाथ खडसेंचा दबाव म्हणावा लागेल किंवा ते त्या गोष्टींना जुमानता, कायद्यांना जुमानता ते जमीन ते हडप केलेली आहे. आणि त्या जमीनवर जे शासनाच्या काही काही योजना आहेत, मग पीक पेरणी असेल, अ, प्रधानमंत्री, अ, पी एम योजना, किसान योजना असेल, या विविध ज्या योजना आहेत शासनाच्या, त्याचा लाभ सुद्धा ते घेत असल्याचं मला त्यांच्याकडून आज कळालं आहे. हे अत्यंत खेदजनक बाब मी सांगतो. हा फु-, हा महाराष्ट्र फुले शाहू आंबेडकर छत्रपतींचा हा महाराष्ट्र आहे आणि आपण अशा मोठ्या मोठ्या बाता करता की आम्ही त्यांच्या विचारावर काम करतो, परंतु आज आपण बघत असेल की ते म्हातारी बाई, त्यांचं वय आज पंच्याऐंशी नव्वदच्या रनिंग, त्या म्हातारी बाई आज या ठिकाणी बिना खा पियाने या ठिकाणी जळगावमध्ये आलेली आहे. त्यांनी आमचे संपर्क साधला आणि आम्हाला न्याय मिळावा यासाठी ते आलेले आहेत. त्यांचे दुसरे बाई
हो, किती जमीन आहे ही नेमकी आणि काय नेमकं आहे?
या परिवारची जमीन माझ्या अंदाज पाच ते साडेपाच सहा एकर जमीन यांची आहे आणि एकूण स-, ऐंशीचं ब्याण्णव नव्वद एकर जमीनचा तो पुरा पट्टा आहे. ये-, त्यामध्ये इतर समाज, लेवा समाजाचे पण आहे, इतर समाजचे पण आहे, परंतु जे महारवतन जमीन आहे ही महारवतन जमीन अशी थेट डायरेक्ट विकता येत नाही, त्याला काही शासनाचे निर्बंध आहे, काही शासनाच्या गाईडलाईन आहे महसूल विभागाच्या. परंतु त्यांनी त्यांचा पदाचा दुरुपयोग करून, त्यावेळेस ते मंत्री होते, त्यावेळेस त्यांनी आमदार होते, त्यावेळेस त्यांना पदाचा दुरुपयोग करून ती जागा त्यांनी नावावर करून घेतलेली आहे. अ, परंतु याचं नावावर म्हणजे कारखान्याच्या न-, सुरू करावं आहे यासाठी ते नावावर केलेली आहे, परंतु आज जो ते कारखाना नाही आहे. आमच्या विनंती प्रशासनाला आपल्या मीडियाच्या माध्यमातून एकनाथराव खडसे यांनी त्यांच्या मुलीच्या नावावर केली, शारदा एकनाथ खडसे या नावाने आहे आणि ते शासनाचा विविध योजना लाभ सुद्धा त्या ठिकाणी घेत आहे.
कोणी केली कोणी केली नाव?
आज ते लाभार्थी सुद्धा त्यांनी आ-, आणलेले काही डॉक्युमेंट त्यांच्याजवळ आहे, त्यांनी मागे कलेक्टर साहेबांना निवेदन दिलेलं आहे, परंतु त्यांचा काही त्या फायदा झाल्यामुळे नाही त्यांनी आमच्या जास्त संपर्क साधला.
त्याचे काही डॉक्युमेंट्स वगैरे
कारण आमची रिपब्लिकन पार्टी ही लोक सर्वसामान्य जनतेसाठी जाती सर्व जाती धर्म रस्त्यावर उतरणारी ही आमची पक्ष आहे आणि आज आम्ही मोठा निषेध या ठिकाणी केलेला आहे. आणि येथे आठ दहा दिवसामध्ये प्रशासनाने या गोष्टीची दखल नाही घेतली तर आम्ही मोठ्या उग्र स्वरूपाचं आंदोलन एकनाथराव खडसे यांच्या घरासमोर डबल पुन्हा इथं सांगतो, येत्या आठ दहा दिवसामध्ये या गोष्टीची व्हेरीफाय झाली, चौकशी नाही झाली, आणि त्यांना न्याय न मिळाला, एकनाथ खडसे यांच्या शिवरामनगर येथील घरी आणि मुक्ताईनगर येथे फार्म हाऊसवर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया मोठ्या संख्येने आंदोलन करून त्यांना न्याय देण्याचं काम या ठिकाणी करेल.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.